नमस्कार, Manishas Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला इडलीचं बॅटर मग हे इडली कशी करायची ते दाखवणार आहे. त्यासाठी मी हे ह्या वा मापाने ह्या मी चार वाट्या तांदूळ घेणार आहे. चार वाट्या तांदूळ आणि ही उडीद डाळ एक वाटी, थोडीशी कमी आहे एक वाटीला, एक छोटी वाटी मूग डाळ आणि एक छोटी वाटीला पण थोडंसं कमी आहे ज्वारी. सगळं एकत्र तीन चार पाण्याने मी धुवून घेणार आहे. हे रेशनचे तांदूळ आहे, रेशनच्या तांदळाने पण खूप छान इडली होती. अशा प्रकारे तुम्ही पण एकदा करून बघा, एकदम मऊ. थोडीशी ज्वारी पण टाकली ना, आपण नेहमीच उडीद डाळ आणि तांदूळ, मुगाची डाळ टाकली ना, मुगाची डाळ, ज्वारी आणि एक वाटी पोहे ते वेगळे भिजवायचे. हे चांगलं तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. हे मी तीन चार पाण्याने धुतलंय तरी पण बघा किती घाण निघते. रेशनचे तांदूळ खूप घाण असतात ना, ते एकदम स्वच्छ धुवायचे चोळून चांगले. आपलं हे धुवून झालंय. आता हे भिजत एवढं वरपर्यंत पाणी ठेवायचं आणि हे आठ ते दहा तास भिजत ठेवायचं. हे एक वाटी पोहे मी वेगळे भिजत टाकणार आहे. हे पण चांगले स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे. ह्याच्यात मी हा अर्धा चमचा मेथी दाणे टाकलेत, ते स्किप झाले. अर्धा चमचा टाकायचे मेथी दाणे. आता हे संध्याकाळी आपण ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं. म्हणजे उद्या सकाळी करायचे असले ना तर आज सकाळी भिजत टाकायचं, संध्याकाळी वाटायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी करायचं.
आठ ते दहा तास झालेत मी बॅटर तयार करायला सुरुवात केली. अर्ध वाटलंय, असे एकदम छान तांदूळ सगळं भिजले. आता हे मी संपूर्ण सगळं नंतर हे थोडे थोडे करून पोहे पण ह्यात ॲड करायचे. हे पण चांगले भिजले. अर्ध मी अगोदरच तयार करायला घेतले. अशाप्रमाणे अशा प्रकारे हे बॅटर मी सगळं संपूर्ण तयार करून घेणार. आपलं आता हे इडलीचं बॅटर तयार झाले. ह्याचे डोसे पण छान होऊ शकतात आणि इडली पण होती. अशीच प्रोसेस करून दोन्ही प्रक्रियेत दोन्ही पण होऊ शकतं, इडली किंवा डोसा. आता आपण हे झाकण ठेवून सकाळी करायचं, फुगून वर येईल मस्त. अशी प्रोसेस केली ना की खूप छान होतात डोसे इडली. रात्री आपण झाकून ठेवलं होतं. आता हे बघा कसं पद्धतीने पीठ आले. अशा पद्धतीने आपण प्रोसेस केली ना तर डोसा पण चांगला होतो आणि इडली पण छान होती. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मी पीठ बनवून दाखवण्याचा? आवडल्यास लाईक, शेअर, मित्रमैत्रिणींना तुमच्या व्हिडिओ शेअर करा आणि अशा पद्धतीने तुम्ही करून बघा एकदा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.